नमस नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने आता सर्व
अटी शर्ती काढून टाकल्या आहेत.
मात्र.
मात्र हे फॉर्म सर्वांनाच द्यायचं आहे. तुम्ही ऑनलाईन भस फॉर्म भरा की ऑफलाईन फॉर्म भरा. ऑफलाईन फॉर्म भरताना हे अपलोड करायचं आहे मित्रांनो. येथे ऑनलाईन फॉर्म भरताना अपलोड करणे आहे मित्रांनो, आणि ऑफलाईन फॉर्म भरताना सुद्धा तुम्हाला हा हे जोडायचं आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना हा हमीपत्र कसा डाउनलोड करायचा आहे ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. हा मित्रांनो, हा अर्जदाराचे हमीपत्र हा आपल्याला लागत आहे मित्रांनो. आपल्याला ऑनलाईन फॉर्मसाठी पण लागत आहे आणि ऑफलाईन फॉर्मसाठी पण लागत आहे. तर ह्या फॉर्मची लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ही व्हिडिओ लिंक जी आहे अर्ज हमीपत्राची ते डाउनलोड करा. आणि हमीपत्रासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे मित्रांनो, आपल्या तुमच्या मोबाईलमध्येच डाउनलोड होणार आहे. आपल्या ग्रुप मोबाईल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून डाउनलोड करून घ्या आणि झेरॉक्स काढून घ्या मित्रांनो. लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट आपल्या चॅनलला मिळत असतात, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.